या ठिकाणी अजूनही काय ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ की ह्या बार्शी तुळजापूर रोडला नेमकं होतंय काय आणि काय असायला हवं. नाव सांगा.
मी बाळासाहेब श्रीमंतराव देशमुख, राहणार सुरडी, तालुका जिल्हा धाराशिव. आता एक तासापूर्वी माझा बंधुराज इथं ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ॲक्सिडेंट होण्याचं मूळ कारण म्हणजे रस्ता चांगला केला आहे, परंतु इथं वळण आहे. ह्या वळणाला कुठं गतिरोधक बी नाही, गतिरोधक पण नाही
दोन्ही साईडनी
हा,
आणि कुठं तसं बोर्ड पण नाही, बोर्ड पण नाही, पाटी पण नाही.
पाठी पण नाही. हा,
तर हे असं बरोबर नाही, कारण आज एक जणाचा जीव नाही, असं दर 8 महिन्याला 8 दिवसाला एक जीव इथं गेलाय.
8 दिवसाखाली एक गेलाय.
8 दिवस खाली जातात.
हो, 8 दिवसापूर्वीच एक जीव गेलाय. तर या ठिकाणी वारंवार ॲक्सिडेंट होतात, तर त्यावर खबरदारी घ्यावी.
हा, यांची मागणी काय माहिती आहे का? हे गौडगाव आहे, गौडगाव नागोबा चौक आहे. या ठिकाणी या ठिकाणी जर पाठीमागून जर वाहन आलं किंवा इकडून जर वाहन आलं की दोन्ही वाहनाला समजत नाही की पूर्ण वाहन येतंय. त्यामुळे यांची विनंती किंवा इतर ग्रामस्थांची विनंती आहे की या ठिकाणी गतिरोधक असायला हवा किंवा बोर्ड असायला हवा, झेब्रा पट्टा असायला हवा, जेणेकरून इकडच्या वाहनाला कळेल की ब्रेक मारलं पूर्ण वाहन येतंय. अजून काय ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत? नाव सांगा.
रणजित विठ्ठलराव जांभरे, मूळ सुरडी, आमचे पाहुणे आहेत राजभाऊ देशमुख.
हम्म, हम्म, हा, हम्म,
त्यांचा ऍक्सिडेंट एक आता 20-25 मिनिटापूर्वी झाला.
हा,
दोन्ही साईडनी ह्या वळणाला नागोबा चौका, तालुका बार्शी, दोन्हीही साईडनी गतिरोधक नाही, तरी तातडीनं बसवण्याची गरज आहे.
हा, हम्म.
की असे अपघात नेहमी घडते, गेलेल्या 8 दिवसात पण झालाय. तरी झेब्रा पट्टा किंवा बाण दाखविणे, बोर्ड दाखविणे, ह्याला काही नियम कायदा आहे का नाही?
गतिरोधक बसणं म्हणा, झेब्रा पट्टा असणं, बोर्ड लावणं. हा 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 हा. इकडच्या माणसाला वाहन पुढून आलेलं कळत नाही.
पूल आलेलं काहीच दिसत नाही.
हा, त्यामुळे असे वारंवार असे.
त्याची दक्षता घ्यावी.
हा, बघितलं काय, प्रत्येक ग्रामस्थाची एवढी मागणी आहे की या ठिकाणी गतिरोधक असायला हवा, झेब्रापट्टा असायला हवा. नमस्कार, प्रतिनिधी राहुल गुरव, AR news. हे आहे गौडगाव बार्शी रोड आहे. तुम्ही बघत आहात पाठीमागे वाहनं 24 तास या ठिकाणी वाहतात आणि या ठिकाणी कुठलाही गतिरोधक नाही, कुठलाही झेब्रा पट्टा नाही. खालून जर वाहन आलं तर पुढच्या वाहनाला काय वाहन आलेलं कळत नाही. या ठिकाणी आता जस्ट या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं. तर ऍक्सिडेंट असं इतका भयानक आणि खतरनाक झालेला आहे, या ठिकाणी जागीच मृत्युमुखी झालेला आहे आणि बाकीचे इतर पेशंट दवाखान्यामध्ये ऍडमिट केले आहेत धाराशिवला. तर इतर काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, राजेंद्र सुभाष चोपाटे,
हा, गाव कुठलं?
गाव सुरडी.
ह्या नागोबा चौकामध्ये ऍक्सिडेंट कसे होता सांगा.
कोटगावहून आलेला आणि बार्शीहून आलेल्या ह्या रस्त्यावर वळण आहे, त्याच्यावर काय पाटी नाही, वळण याला म्हणजे असं ही नाही, समोरासमोर असं धडकाधडकी होते.
हम्म. हा. हम्म. हा. हम्म. हा, आता पण किती झाले ऍक्सिडेंट या ठिकाणी?
असे हे 3-4 झाले आता सध्या.
हा, आता सध्या
ह्याच्या अगोदर झालेत, आता झाले झाले.
ह्याच्या आधी झालेत का भरपूर? बरोबर. मग इथं काय व्हायला पाहिजे नेमकं सांगा बरं तुम्ही.
इथं काय तर शासनानं अगर काय जे बनवते त्यांनी काय तर ह्याला पर्याय काढायला पाहिजे.
म्हणजे गतिरोधक झेब्रा क्रॉस लावला पाहिजे.
गतिरोधक झेब्रा काय तर लावला पाहिजे.
म्हणजे ह्या ठिकाणी झेब्रा, या ठिकाणी गतिरोधक लावला पाहिजे आणि पाठीमागे लावला पाहिजे, जेणेकरून पुढचं वाहन आलं की त्या ठिकाणी गाडी स्लो झाली पाहिजे.
ऍक्सिडेंट होऊ नये ह्याचा लावला पाहिजे. स्लो झाली पाहिजे. समोरून बी आला आणि इकडून बी आला तर स्लो व्हायला पाहिजे.
आता हे तुमच्या गावात आहेत का पेशंट झालेलं?
हे आमच्या गावात ऍक्सिडेंट
कोण कोण होतं या ठिकाणी? म्हणजे ऍक्सिडेंट झाला कोण कोण?
म्हणजे ऍक्सिडेंट झालेला. धनंजय देशमुख त्यांचा मुलगा आणि मुलाची मुलगी, म्हणजे नातू, लेक आणि वडील, हे धाराशिवमध्ये ऍडमिट केले.
हा हा असं होतं. हा, आता इतर पेशंट कुठे ते ऍडमिट केले का?
एक जागेवर खाला झाला त्यांनी दोन ह्याला आहेत दवाखान्यात.
बर, बघितलं का? आता सध्या त्या गाडीवर जे ऍक्सिडेंट झाले ते एक ठिकाणी एक्सपायर जागेवर झालेला आहे आणि बाकीचे इतर ठिकाणी धाराशिवला ऍडमिट केलं आहे त्यांनी. अजून काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, नाव सांगा.
आजची घटना अतिशय दुर्दैवी आहे.
हा
याच्या आधी पूर्वी पण बरेच ह्या स्पॉटला त्यांनी एक 2-3 जागेवर गेलेले आहे.
हा, या ठिकाणी वारंवार ऍक्सिडेंट होतात का?
वारंवार याचा हे तरी कुठला फलक नाही या रोडला, गतिरोधक तर नसं नाहीच नाही, पण फलक पण लावायला पाहिजे शासनाने.
हा हा, राईट, बरोबर. हा हा, लावायला पाहिजे, बरोबर.
ही शासनाने
ग्रामस्थाची मागणी अशी आहे की या ठिकाणी फलक लागला पाहिजे, जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे की गतिरोधक आहे किंवा स्पीड ब्रेकर आहे, किंवा या ठिकाणी मोठं वळण असल्यामुळे वाहनाचं काही कळत नाहीये. या ठिकाणी इकडे साईडला गतिरोधक पाहिजे आणि इकडे साईडला गतिरोधक पाहिजे, जेणेकरून वाहन तिथं थांबलं पाहिजे आणि पुढच्या वाहन दिसलं पाहिजे त्याला की पुढं वाहन आहे.
हा दोन्ही साईडला
अजून काय म्हणता येईल?
कारण फलक लावावे शासनाने लवकर लवकर.
या ठिकाणी ऍक्सिडेंट किती होतात अंदाजे माहिती आहे?
महिन्याला महिना पण याच्या आधी एक आमच्या समोर इथं एक 2 वर्षाखाली 2 जागेवर गेले ते गाडीचे.
हा हा हा
आता ही जवळ तिसरी चौथी घटना आहे.
हा, म्हणजे थोडक्यात काय तर असे ऍक्सिडेंट या ठिकाणी वारंवार होतात, तरी यावर काय प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
आणि बाकी लोकांना काय दिसत नाही ना या साईडला, त्यामुळे त्यांनी फलक लावलं काही कळून बाबा लोकांना सगळं.
हा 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 हा, म्हणजे फलक लावले की पुढच्या वाहनाला कळलं की बा या ठिकाणी वाहन येत आहे बाबा, आपण सावकाश चाललं पाहिजे, बरोबर आहे.
हा.
आणि वळण असल्यामुळे इकडून येणारं वाहन फास्ट येतं आणि तिकडून येणारं वाहन फास्टच येतंय. अजून काय ग्रामस्थ नाव सांग.
मी सोडीत रहिवासी आहे, बाळासाहेब लोबे.
हा
माझं एवढं सांगणं आहे शासनाच्या वतीनं की इथे एक मंदिर आहे नागोबा चौक, ह्या मंदिरावर नाव पडलेलं आहे आणि ह्या मंदिराच्या ठिकाणी कुठलीही सुरक्षितता किंवा वाहनाची काळजी घेतली जात नाही आणि ह्या रोडला कुठे गतिरोधक नाही किंवा कुठला बोर्ड नाही किंवा कुठल्या सूचना केलेल्या नाही, तर ह्याची काळजी शासनाने घ्यायला पाहिजे.
हा हा, बरोबर. हा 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 हा, बरोबर. हा
अशा घटना घडणं दुर्दैव आहे. खरंच त्याचा विचार केला जावा.
हा हा
बरेच ऍक्सिडेंट होते त्या रोडवर, ह्या रोडवर संतुलन राहत नाही लोकांना चालण्याचं.
हा हा, म्हणजे असे वारंवार ऍक्सिडेंट होतात.
बरोबर, आठवड्यात एक ऍक्सिडेंट होतो त्या रोड.
बरोबर. तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी हे ग्रामस्थ इथले असतील किंवा इतर बाहेरचे असतील, या ठिकाणी सर्वांची मागणी आहे की या ठिकाणी गतिरोधक झाला पाहिजे. पुढं मंदिर आहे आणि पुढं चौक पण आहे. तुम्ही बघितलं असेल वारंवार या ठिकाणी एक नाही हजारो ऍक्सिडेंट या ठिकाणी होतात आणि असा कुठला या ठिकाणी ऍक्सिडेंट नाही की या ठिकाणी असा कोण मृत्युमुखी पडलेला नाहीये. प्रशासनाला विनंती एवढीच की या ठिकाणी बोर्ड लावण्यात यावा की वळण आहे, पुढे गतिरोधक करण्यात यावा, जेणेकरून वाहन स्लो झालं पाहिजे आणि पुढच्या वाहनाला कळलं पाहिजे की पूर्ण वाहन येतंय. आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. रस्ता आहे बार्शी तुळजापूर, गाव आहे गौडगाव. नागोबा चौकामध्ये दोन टू व्हीलरचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि या ठिकाणी वारंवार ऍक्सिडेंट होत आहे. तर या ठिकाणी प्रशासनानं लक्ष द्यावं आणि याचा काय असेल तो बंदोबस्त करावा. या ठिकाणी दोन टू व्हीलरचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे एक जण या ठिकाणी जागीच मृत्युमुखी झालेला आहे.
नमस्कार, प्रतिनिधी राहुल गुरव, गौडगाव. आज तुम्ही पाठीमागे जो रोड बघताय तो बार्शी तुळजापूर रोड आहे. गाव आहे गौडगाव आणि नागोबा चौकामध्ये दोन टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला आहे. या ठिकाणी एक जागीच मृत्युमुखी झालेला आहे. प्रशासनाला माझी विनंती एवढीच आहे की या रोडवरती कमीत कमी महिन्याभरात 1 ते 2 ॲक्सिडेंट असे 100% होतात आणि आतापर्यंतचा सरासरी आकडा काढला गेला तर या ठिकाणी हजारो ॲक्सिडेंट या ठिकाणी झाले आहेत. कधी एसटीचा होतो, कधी टेम्पोचा, कधी ट्रकचा, तर कधी टू व्हीलरचा. याकडे प्रशासनाला वेळेत वेळ काढून लक्ष द्यावे. तर बघताय तो रोड आहे बार्शी तुळजापूर रोड आहे, नागोबा चौक म्हणतात याला. तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात. तुम्ही आज बघितलं असेल तर आज दोन टू व्हीलर एका जागी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि एक जागीच मृत्युमुखी झालेला आहे. या ठिकाणी प्रशासनाला सांगणं विनंती एवढीच की या रोडचं काहीतरी व्यवस्था करा किंवा या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा लावण्यात यावी, जेणेकरून लोकांना कळेल की वळण आहे, पूर्ण वाहन येतंय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक जागीच मृत्युमुखी पडलेला आहे.